करवीर तालुक्यातील बेले इथल्या सूरज पाटील यांनी सुरू केलेल्या अकॅडमीद्वारे 15 मुलांची निवड अग्निवीर म्हणून झाली आहे. यापूर्वीही पोलीस भरतीमध्ये 7 मुलांची निवड झाली आहे. कोणतीही फी न घेता या अकॅडमीमध्ये मुलांना प्रशिक्षण दिलं जात आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी संरक्षण सेवेत रुजू व्हावेत या उद्देशानं ही अकॅडमी सुरू केल्याचं सूरज पाटील यांनी सांगितलं. करवीर तालुक्यातील बेले इथल्या सूरज पाटील यांनी एक वर्षापूर्वी गावातच सूरज पाटील अकॅडमी सुरू केली आहे. या अकॅडमीत प्रवेश घेतलेल्या मुलांना मोफत प्रशिक्षण दिलं जात आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संरक्षक दलात भरती होण्यासाठी मोफत मार्गदर्शन मिळावं या उदात्त हेतूनं ही अकॅडमी सुरू केल्याचं सूरज पाटील यांनी सांगितलं. या अकॅडमीद्वारे 2023 साली पहिल्याच प्रयत्नात 7 मुलं पोलीस दलात भरती झाली आहेत. त्यानंतर 2024ला पहिल्याच प्रयत्नात अग्निवीरपदी 15 मुलांची निवड झाली आहे. निवड झालेल्या मुलांच्या पालकांनी प्रशिक्षक पाटील यांचं कौतुक करत सत्कारही केला. यापुढेही मोफत मार्गदर्शन देणार असल्याचं सूरज पाटील यांनी सांगितलं.